गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
कोल्हापूर पंचतारांकित औद्योगिक वसाहत कागल येथे एक ऑक्टोबर रोजी किर्लोस्कर कंपनीच्या गेटजवळ नवनाथ बाळासाहेब चोरमुले, राहणार बिरदेव चौक, धनगर गल्ली, तळंदगे यांच्यावर खुनी हल्ला करणाऱ्या चौघांना अटक करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांना यश आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी आशुतोष उर्फ पप्पू अप्पासो जाधव, वयवर्ष तेवीस, राहणार पट्टणकडोली, प्रथमेश उर्फ चिक्या बाजीराव दाईंगडे, वयवर्ष बावीस, राहणार तळंदगे, समर्थ विजय पाटील, वयवर्ष एकोणीस, राहणार कागल, अभिषेक उर्फ नमक संजय मलके, वयवर्ष एकोणीस, राहणार कागल या चौघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून मोटरसायकल व तलवार जप्त करण्यात आली असून त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.